जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील सावदा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सातपुडा पायथ्याशी वसलेल्या लोहारा पोलीस चौकीची अतिशय दयनीय अवस्था झाली असून ही पोलीस चौकी सद्यस्थितीत जीवित हानी होण्यास कारणीभूत ठरत आहे. ही पोलीस चौकी अनेक वर्षांपासून पडक्या अवस्थेत आहे आणि सद्यस्थितीत जीर्ण झाली असल्याने या पोलीस चौकी परिसरात लहान मुले, महिला, नागरिक ये जा करत असतात. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांना देखील या पोलीस चौकीपासून खूप मोठा धोका निर्माण झाला आहे. तसेच या पोलीस चौकीचे छप्पर हे जुन्या काळातील कौलारू छप्परचे असल्याने या पोलीस चौकीच्या भिंतीसह कौलारू छप्पर केव्हाही कोसळू शकते आणि या ठिकाणी खूप मोठी जीवितहानी होऊ शकते आणि जीवितहानी होण्याची दाट संभावना भासत आहे. त्याचबरोबर या पोलीस चौकीमध्ये आतील खोल्यांमध्येही घाणीचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात निर्माण झाले. यामुळे देखील परिसरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. त्याचबरोबर या पोलीस चौकीच्या भिंती देखील तुटून पडलेल्या अवस्थेत आहेत आणि पोलीस चौकीच्या आतमध्ये खाली देशी दारूच्या बाटल्या पडलेल्या दिसत आहेत. यावरून असे समजते की परिसरात अवैध धंदे देखील बोकाळले असल्याचं चित्र आहे. हा सगळा प्रकार सावदा पोलीस स्टेशनच्या अधिकारी आणि कर्मचारी यांना माहीत असल्यावरही जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं परिसरातील जनतेकडून बोललं जाते. तेरी भी चूप और मेरी भी चूप अशी सावदा पोलिसांची परिस्थिती असल्याने परिसरातील जनतेला लोहारा येथील पोलीस चौकीपासून खूप मोठा धोका निर्माण झालाय. तरी संबंधित वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी या लोहारा दूरक्षेत्र पोलीस चौकीकडे गांभीर्यानं लक्ष देऊन तात्काळ पोलीस चौकीची सुधारणा करावी आणि परिसरातील जनतेला जीवितहानी होण्यापासून वाचवावे अशी रास्त स्वरूपाची मागणी लोहारासह परिसरातील जनतेने जिल्हा पोलीस प्रशासनाकडे केली आहे.